नमस्कार मित्रांनो, Pranu Shende Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज माझ्या मिस्टरांचं गरमागरम काहीतरी खाण्याची इच्छा होती, तर ते म्हटले झटपट पण व्हायला हवे, चटपटे पण राहायला हवे आणि हेल्दी पण असायला हवे. तर मी म्हटले आपका हुकूम सराखों पे. चला तर मग गरमागरम चटपटे हेल्दी मुंगाच्या डाळीचे उत्तपम करण्याकरिता सुरुवात करूया. सोबत चटपटी चटणीसुद्धा करणार आहोत. तर सगळ्यात आधी बिना सिलट्यावाली मुंगाची डाळ रात्रभर भिजवून घ्यायची आहे किंवा तीन तासांसाठी पण भिजवून घेतले तरी चालते. तुमच्याकडे सिलट्यावाली डाळ असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. मिक्सरच्या पॉटमध्ये डाळ ॲड करून सोबतच चार मिरची, अर्धी वाटी दही, सोडा, चवीनुसार मीठ हे सर्व ॲड करून पाणी न टाकता बंद चालू बंद चालू करत मिक्सरवरती अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. नंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून मिक्सरवरतीच आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जास्त काही पातळ नाही आणि जास्त काही घट्ट पण नाही, नॉर्मल बॅटर आपल्याला हवा आहे. बॅटर एका बाउलमध्ये ॲड करायचं आहे आणि थोड्या वेळांसाठी फेटून घ्यायचं आहे. तर आता आपण चटपटी चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये फुटाणे ॲड करायचे आहेत. तुम्ही दालिया पण घेऊ शकता. सोबतच पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, चवीनुसार मीठ हे सर्व ॲड करून मिक्सरवरती काढून घ्यायचं आहेत. चटपटी चटणी होण्यासाठी लिंबाचा रस पण यामध्ये ॲड करायचा आहे आणि इथे आपली रेडी आहे चटपटी चटणी. तर आपला बॅटर पण रेडी झाला होता. आता एका नॉनस्टिक तव्यावरती हे बॅटर आपल्याला फैलवून घ्यायचे आहे, जास्त पातळ करायचे नाही आहे. नंतर यावरती बारीक कट केलेले कांदा, टमॅटो, कोथिंबीर, एक चम्मच तेल हे सर्व ॲड करायचं आहे आणि थोड्या वेळांसाठी एक साईडला शिजवून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने उलटून पुलटून दोन्ही पण साईडला उत्तपम शिजवून घ्यायचं आहेत. तर इथे गरमागरम उत्तपम रेडी झालेला आहे. हे उत्तपम काढून घेऊया एका प्लेटवरती आणि गरमागरम उत्तपम सर्व करून घेऊया. चला तर मग गरमागरम चटपटे हेल्दी उत्तपम रेडी झालेले आहे. नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. लवकरात लवकर होऊन तयार होते. सकाळच्या नाश्त्यासाठी एक नंबर बेत आहे, नक्की ट्राय करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.